Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटांत दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे राज्यामध्ये पावसाचा शिडकावा होणार आहे याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे Chhagan Bhujbal हे तुतारीचा प्रचार करतायत असा एकनाथ शिंदेंच्या आमदारांनी केलेला आरोप. नेमकी काय बातमी आहे याबद्दलच्या माहिती आपण या बातमीतनं घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे लोकसंख्या वाढ आणि घट याच्यावरनं राजकीय ठिणगी पडलेली आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे तब्बल 11 वर्षांनंतर Narendra Dabholkar हत्या प्रकरणाचा आज निकाल येणार आहे त्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे Kejriwal यांना बेल मिळण्यासाठी ईडीनं विरोध केलेला आहे याबद्दलची बातमी. तर पहिल्यांदा पावसाच्या बातमीनं सुरुवात करूयात. काल सर्वाधिक तापमान हे अकोल्यामध्ये होतं, 43.2 अंश एवढ्या तापमानाची नोंद झालेली आहे. राज्यभरामध्ये 43, 42 ते 41 अशा पद्धतीनं तापमान मराठवाडा आणि विदर्भामध्ये नोंदवलं गेलेलं आहे. पण जी काही हवामान खात्यानं दिलेली माहिती आहे त्याच्यानुसार पुढच्या काही तासांमध्ये विदर्भामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आहे. गारपिटीसह पाऊस होऊ शकतो. नागपूर, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये पाऊस आणि गारपीट होऊ शकतं. कालसुद्धा नागपूरमध्ये पाऊस झाला होता. काल नागपूरमध्ये सुमारे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुमारे 50 मिलीमीटर आणि चंद्रपुरामध्ये 32 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली होती. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीमध्ये आज गारपिटीचा इशारा दिलेला आहे. काही ठिकाणी हलका पाऊस सुद्धा होऊ शकतो. तसंच वादळी विदर्भामध्ये गारपीट आणि वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये सुद्धा 11 ते 14 मे पर्यंत पावसाची शक्यता आहे. पूर्वमोसमी पावसाची शक्यता असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये एकीकडे तीव्र उन्हाच्या झळा लागत असतानाच अचानक आलेला पाऊस आणि गारपीट यामुळे मात्र आरोग्याच्या आणि महत्त्वाचे ते म्हणजे शेतीचे प्रश्न जे आहेत ते बळावू शकतात. तसंच मुंबईमध्ये किंवा मुंबईचा किनारा असेल किंवा महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागामध्ये पावसासाठीचं अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे कोकणातल्या किनारपट्टी भागामध्ये आणि महाराष्ट्राशी संलग्न असलेल्या किंवा जवळ असलेल्या किनारपट्टी भागामध्ये पावसाची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान तरीसुद्धा ऊन असेल तर घराबाहेर पडू नका, काळजी घ्या. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे Chhagan Bhujbal यांच्यावर एकनाथ शिंदेंचे आमदार यांनी केलेल्या आरोपाच्या संदर्भामध्ये. सुहास कांदे, जर आपण पाहिलं असेल लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून ते लोकसभा निवडणुकीचं जागा वाटप असेल, लोकसभा निवडणुकीची चर्चा असेल, याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचे आमदार सुहास कांदे यांची फारशी चर्चा नव्हती किंवा हे फारसे दिसत नव्हते. मात्र आता त्या सुहास कांदेंनी Chhagan Bhujbal यांच्यावर आरोप केलेला आहे आणि छोटा मोठा नाही तर Chhagan Bhujbal यांच्यावर आरोप केला आहे तो म्हणजे तुतारीचा प्रचार करण्यात Chhagan भुजबळांकडनं तुतारीचा प्रचार करण्यात येतो आहे असा आरोप हा सुहास कांदेंनी केलेला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये छगन भुजबळांकडनं हा प्रचार करण्यात येत असल्याचा आरोप हा सुहास कांदेंनी केलेला आहे. अर्थात छगन भुजबळांनी हे आरोप फेटाळले आहेत, तरी सुद्धा याच्यावरनं पुढे राजकीय वातावरण तापू शकतं, नेमकं काय घडू शकतं हे आपण याची चर्चा करण्याच्या आधी कशा पद्धतीचे आरोप हे सुहास कांदेंनी केलेले आहेत ते ऐकूया.
की जाणून बुजून राष्ट्रवादी हा पक्ष जाणून बुजून तुतारी चालवत आहे. त्याच्या कारण असंही असू शकतं की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. मला वाटतं कालच जितके जितके राष्ट्रवादीचे सगळे नेते होते, सगळ्यांचे फोटो, सगळ्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येक जण हा तुतारीचा बापूसाहेब जाणून बुजून काम करतात. आणि मला असं वाटतं ते दादा किंवा काका की आपण याची सगळी माहिती बीजेपीचे सागर भाऊ असेल, शिंदे साहेब असेल, गणेशराव शिंदे असेल, सानप साहेब असेल, सागर असेल, यांनी मला वाटतं ही ताईला ही गोष्ट कळवावी. कारण जर भुजबळांना मंत्रीपद घ्यायचं असेल तर ते महायुतीमधून मंत्रीपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुतारीचं काम करायचं. मग तुम्हाला जर एवढा तुतारीचा पुळका असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कुशल तुतारीचं काम करावं.
तर अशा पद्धतीनं सुहास कांदे यांनी Chhagan Bhujbal यांच्यावर नुसते आरोप नाही केलेले आहेत, तर त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. तक्रार करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे की भाजप आणि एकनाथ शिंदेकडे आपण याच्याबद्दलची तक्रार करणार आहोत. छगन भुजबळांनीही या आरोपाला उत्तर दिलेलं आहे. काय म्हणाले Chhagan Bhujbal, ऐकूयात.
मोठं आश्चर्य हे वाटतं तुमच्या सगळ्यांचं की तुम्ही ह्या सुहास कांदेला जर तो आमदार असला तरी त्याला काही गांभीर्याने एवढं घेण्याची आवश्यकता आहे का? त्याची काय वृत्तीचा मनुष्य याची तुम्हाला कल्पना आहे? मला पण त्यांना सांगायचं आहे, एक तर आम्ही या आज नाही याच्या अगोदरपासून जे आहे 15, 20, 25 दिवसापासून ह्या येवल्यापासून सुद्धा भारतीताई पवारांच्या कामाला मी सुरुवात केली. काल सुद्धा मोठी मिटिंग आम्ही घेतली आणि सांगितलं विधानसभेची निवडणूक माझी आहे असं समजा, फक्त कमळावर मतदान करायचं आहे एवढंच लोकांना सांगायचं आहे. बाकी जसं विधानसभेत आपण काम करतो माझ्यासाठी तसं सगळ्यांनी काम करायचं आहे, आपली स्वतंत्र यंत्रणा राबवायची आहे. हीच परिस्थिती जी आहे आम्ही नांदगावमध्ये सुद्धा सांगितलं सगळीकडे, कारण काय काय आता तीन पक्ष असतात, कोण काय बोलतो कोण काय बोलतो, म्हटलं तर याच्यात जाऊ नका, वेळ नाही आपल्याकडे. आपल्याला मोदी साहेबांच्यासाठी जे आहेत त्या सगळ्या उमेदवारांना निवडून पाठवायचं आहे.
तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधले दोन विधानसभा मतदारसंघ आहेत. एक म्हणजे येवल्याचा मतदारसंघ जो आहे जिथनं Chhagan Bhujbal हे आमदार आहेत आणि दुसरा आहे तो म्हणजे नांदगावचा विधानसभा मतदारसंघ जिथनं सुहास कांदे हे आमदार आहेत. सुहास कांदे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर आहेत, तर Chhagan Bhujbal हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आहेत. हे दोनही पक्ष जे आहेत ते महायुतीमध्ये आहेत, पण कुठेतरी Chhagan Bhujbal यांच्याकडनं महायुतीसाठीचा प्रचार होत नाहीये असे आरोप सुहास कांदे यांनी केलेले आहेत. त्यांनी त्याच्या संदर्भातले काही पत्र दाखवलेले आहेत. जर आपण पाहिलं तर Chhagan Bhujbal यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी मिळेल असं म्हटलं जात असतानाच तिथं कशा पद्धतीनं त्यांचे जे समर्थक आहेत ते एकवटले होते आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर या उमेदवारीतनं एक प्रकारे म्हणजे सकारात्मक सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आपल्याला माघार घ्यावी लागली याच्याबद्दलची खंत ही Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केलेली आहे. तिथं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर भाजपच्या उमेदवार आहेत डॉक्टर भारती पवार आणि Sharad Pawar गटाचे उमेदवार आहेत भास्कर भगरे. तर भास्कर भगरेंसाठी Chhagan Bhujbal हे प्रचार करत आहेत किंवा आपल्या कार्यकर्त्यांना प्रचार करण्यासाठी सांगतायत असं सुहास कांदे यांनी आरोप केलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की छगन भुजबळांच्या नाराजीतनं अशा पद्धतीची मदत ही करण्यात येते आहे असा आरोप हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदार आणि कार्यकर्त्यांकडनं तिथं करण्यात येतो आहे. पण जर आपण पाहिलं तर याला ही कुठेतरी राजकीय वैराची, वैयक्तिक राजकीय वैराची किनार असल्याचं देखील बोललं जात आहे. सुहास कांदे आणि Chhagan Bhujbal यांच्यामध्ये राजकीय वैर आहे. जसं मी अगदी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे सुहास कांदे हे फारसे दिसत नव्हते किंवा फारसे माध्यमांसमोर येत नव्हते किंवा फार आपल्या मतदारसंघापुरतंच ते होते. त्यांच्याबद्दलची राजकीय वर्तुळामध्ये इतर आमदार नेत्यांसारखी फारशी चर्चा नव्हती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये काही जे महत्त्वाचे नेते आहेत किंवा जे काही नेते आहेत ते कुठे आहेत याचा जेव्हा प्रश्न विचारण्यात येत होता त्यातलं एक नाव हे सुहास कांदेंचं सुद्धा होतं आणि असं म्हटलं जात होतं त्यामुळे म्हणजे की Chhagan Bhujbal हे सरकारमध्ये आल्यानंतर नाराज असलेल्या सुहास कांदे यांनी अशा पद्धतीनं एक प्रकारे फारसं माध्यमांसमोर न येणं किंवा फारसं लोकांसमोर न येणं याची भूमिका स्वीकारलेली आहे. एक मतदारसंघापुरतंच ते काम करत असल्याचं म्हटलं जात होतं. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या वैयक्तिक वादाची किनार ही फार जुनी आहे, 2000 पासूनची आहे. 2000 मध्ये सुहास कांदे यांनी Chhagan Bhujbal विरोधामध्ये अनेक केसेस दाखल केल्या होत्या. 2014 मध्ये पंकज भुजबळ जे छगन भुजबळांचे पुत्र आहेत त्यांच्याकडनं सुहास कांदेंचा पराभव झाला होता नांदगाव विधानसभेमध्ये आणि त्यानंतर मग नेक्स्ट इयर म्हणजे नेक्स्ट इलेक्शनमध्ये 2019 मध्ये सुहास कांदे यांनी पंकज भुजबळ यांचाच नांदगावमधनं पराभव केला होता. एकंदरीतच आपण जर पाहिलं आरोप प्रत्यारोप आणि राजकीय वैर या दोन नेत्यांमध्ये आहे. या आरोपांना जे सुहास कांदेंकडनं करण्यात आलेले आहेत राजकीय वैराची किनार असल्याचं म्हटलं जात आहे. पण दुसरीकडे जे सुहास कांदेंचे कार्यकर्ते किंवा जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की Chhagan Bhujbal यांनी ज्या पद्धतीनं समता परिषदेकडनं त्या काही उमेदवार उभे करण्याच्या संदर्भामध्ये किंवा फॉर्म घेतले होते अगदी सुरुवातीच्या संदर्भामध्ये, तेव्हा कुठेतरी आव्हान देण्याची जी तयारी आहे ती वेगळ्या पद्धतीनं Chhagan Bhujbal यांनी केलेली आहे किंवा एक प्रकारे धक्का देण्यासाठीची तयारी ही त्यांनी आधीही केली होती आणि त्यामुळेच कुठेतरी ते विश्वासास पात्र नाहीयेत. आणि ज्या पद्धतीची पत्र समोर आलेली आहेत, खरं तर काल सुहास कांदे यांनी या संदर्भातले पत्र आणि काही त्यांच्या हाती लागलेली जी पत्र आहेत की कशा पद्धतीने भास्कर भगरेंचा प्रचार करायला हवा याच्याबद्दलची जी पत्र आहेत ती दाखवत अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो छगन भुजबळांवर केल्याची माहिती समोर येते आहे. आता खरं तर छगन भुजबळांनी सुद्धा हे आरोप बिनबुडाचे असल्याचं म्हटलेलं आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं Chhagan Bhujbal यांची विधानं आलेली आहेत, जसं त्यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा त्यांना उमेदवारी मिळणार होती त्याबद्दल त्यांनी विधान केलं ते म्हणजे की आत्ता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भाजप बरोबर असल्यामुळे एक प्रकारे विजयाची खात्री होती, त्यामुळे ते सुद्धा लोकसभा निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आणि इच्छुक होते नाशिकमधली, पण दुर्दैवाने त्यांना उमेदवारी जी आहे ती मिळाली नाहीये. त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं मोठ्या नेत्यांकडूनच त्यांच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका ही समोर आली होती, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. नाशिकमध्ये हेमंत गोडसे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार यांना उमेदवारी मिळणार नाही अशी चर्चा असतानाच त्यांना ऐन क्षणाला किंवा अगदी शेवटच्या क्षणाला ही उमेदवारी मिळालेली आहे. तर ही गोष्ट लक्षात घेतली तर कुठेतरी एक प्रकारे भाजपचा आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा असे दोन उमेदवार या नाशिक आणि दिंडोरीमध्ये, म्हणजे नाशिकमध्ये एकनाथ शिंदेंचा शिवसेनेचा उमेदवार आहेत हेमंत गोडसे, तर दिंडोरीमध्ये भाजपच्या उमेदवार आहेत भारती पवार. तर ज्या पद्धतीनं छगन भुजबळांवर आरोप करण्यात येते आहेत असं देखील म्हटलं जात आहे किंवा छगन भुजबळांचे कार्यकर्ते असं म्हणतायत ते म्हणजे की जर प्रचारामध्ये अडथळा निर्माण करायचा असेल तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा उमेदवार असता तर अडथळा निर्माण केला असता, जिथं स्वतः भुजबळ हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर किंवा भाजपबरोबर असताना निवडणूक लढली तर ती जिंकण्याची हमी होती म्हणून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त करतात, तिथं ते भाजपच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये प्रचार कसे काय करू शकतात असे Chhagan Bhujbal यांचे कार्यकर्ते तिथं प्रश्न विचारतात किंवा त्याच्या अशा पद्धतीचा आर्ग्युमेंट करतात. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर महायुतीमध्ये स्थानिक नेत्यांमध्ये असलेले वाद समोर आले होते. आता चौथ्या टप्प्यातलं इलेक्शन अवघ्या काही दिवसांवर आलेलं आहे. असं असताना सुद्धा महायुतीतल्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले आमदार आणि ज्येष्ठ नेते यांच्यामधला हा वाद चव्हाट्यावर आलेला आहे. निश्चितच जर आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीचं जागा वाटप असेल, उमेदवार असतील आणि त्यानंतर उमेदवारांचा प्रचार असेल, याच्यावरनं महायुतीमधल्या ज्या कुरबुरी आहेत त्या सातत्यानं समोर आले होते. आता नाशिक दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधनं सुद्धा अशा पद्धतीची कुरबुर समोर आलेली आहे. आता याच्यामध्ये हस्तक्षेप कशा पद्धतीने केला जातो, कारण आता प्रचार संपायला अवघे काही तास असतानाच अशा पद्धतीचा वाद जो आहे तो समोर आलेला आहे. दरम्यान पुढच्या बातमीकडे वळूयात.
ही बातमी आहे ती म्हणजे लोकसंख्येच्या संदर्भातली एक आकडेवारी समोर आली आणि या आकडेवारीवरून सुरू झालेला राजकीय वाद. खरं तर या अहवालामध्ये काही महत्त्वाचे उल्लेख असताना सुद्धा असा वाद सुरू झालेला आहे, त्याच्याबद्दलची चर्चा करण्यात येते आहे. पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार समिती जी त्यांनी 2017 मध्ये स्थापन केली होती त्यांनी एक अहवाल सादर केलेला आहे. या अहवालामध्ये मुस्लिमांची संख्या वाढते आहे आणि हिंदूंची संख्या घटते आहे या उल्लेखावरनं भाजपा आणि काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. या अहवालानुसार 1950 ते 2015 या काळामध्ये हिंदूंच्या लोकसंख्येमध्ये 7.8% घसरण झालेली आहे. तर याच कालावधीमध्ये मुस्लिम धर्मीय लोकसंख्यांमध्ये 43.15% वाढ झालेली आहे. ख्रिश्चन धर्मीय लोकसंख्येमध्ये 5.38% वाढ झालेली आहे. शीख धर्मीय लोकसंख्येमध्ये 6.58% वाढ झालेली आहे. तर बौद्ध धर्मीय लोकसंख्येत किंचित वाढ नोंदवली गेलेली आहे असं या अहवालात म्हटलेलं आहे. याच्यावरूनच वाद सुरू झालेला आहे. खरं तर या अहवालानुसार मुस्लिम बहुल देशांमधली लोकसंख्या वाढत असल्याचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. हिंदूंच्या लोकसंख्येमध्ये 7.8% घसरण झालेली आहे संपूर्ण देशामध्ये, भारतामध्ये. आणि म्यानमारमध्ये हीच घसरण 10% खाली आहे. नेपाळमध्ये हिंदू समाजाची लोकसंख्या कमी असून त्यामध्ये 3.6% घट पाहायला मिळते आहे असं या अहवालामध्ये लिहिलेलं आहे. आणि हा जो अहवाल आहे आर्थिक सल्लागार परिषदेनं सादर केलेला हा अहवाल आत्ता 2024 मध्ये प्रकाशित झालेला आहे. 167 देशातल्या लोकसंख्यांच्या अहवालावर लोकसंख्यांच्या अभ्यासावरनं हा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये खरं तर जर आपण पाहिलं तर एक प्रकारे लोकसंख्येच्या अनुषंगानं दिलेली माहिती आहे, त्याच्यावरनं मात्र आरोप प्रत्यारोप हे भाजपा आणि काँग्रेसमध्ये सुरू झालेले आहेत. या अहवालाच्यावर भाजपचे जे IT सेलचे प्रमुख आहेत अमित मालवीय यांनी हिंदूंच्या संख्येच्याबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. ही बातमी आपल्या एक्स अकाउंटवर देत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की ते म्हणजे की काँग्रेसने अनेक दशकं राज्य केल्यानंतर आपली ही परिस्थिती झाली आहे. जर त्यांच्या हातात पुन्हा सत्ता गेली असती तर आज हिंदूंना राहण्यासाठी देश उरला नसता, अशी टीका मालवीय यांनी केलेली आहे. अशाच पद्धतीनं इतरही भाजपच्या नेत्यांनी टीका केलेली आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर किंवा ऐन निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं हा अहवाल समोर आल्यामुळे कुठेतरी बायसपणा निर्माण होऊ शकतो, निवडणुकीवर याचा परिणाम होऊ शकतो असं सुद्धा काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे असा जो अहवाल आहे तो अचानक समोर का आणण्यात आला असा प्रश्न उपस्थित करण्यात येतो आहे. तसंच उत्तर प्रदेशचे जे उपमुख्यमंत्री आहेत केशव प्रसाद मौर्य यांनी सुद्धा ज्या पद्धतीनं मुस्लिम लोकसंख्या वाढीच्या बद्दलचा उल्लेख केलेला आहे त्याच्यावरनं काँग्रेसवर टीका केलेली आहे.
काँग्रेसच्या मुस्लिम तुष्टीकरणामुळे हे घडलं आहे. ते मुस्लिम लीगप्रमाणे वागले आणि त्यामुळे देशानं हा असमतोल पाहिला. यामुळे समान नागरी संहितेची आवश्यकता आहे. या अहवालानुसार 65 वर्षात देशातल्या हिंदू लोकसंख्या 7.8% घटली तर मुस्लिम लोकसंख्या 43% वाढली. हा काँग्रेसच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम आहे असं म्हटलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर याच अहवालामध्ये कुठेतरी सामाजिक वैविध्य जे आहे त्याच्यामध्ये समतोल राखला जातो आहे किंवा समतोल येत आहे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. ही गोष्ट मात्र काही राजकीय जे आरोप करणारे आहेत त्यांच्याकडनं अशा पद्धतीनं उल्लेख करणं टाळण्यात येत आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये काँग्रेसकडनं सुद्धा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. काँग्रेसच्या प्रतिक्रियांमध्ये जर आपण पाहिलं तर प्रियांका गांधी यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की हा अहवाल आत्ताच कसा आला असा त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की हा अहवाल हिंदूंच्या संख्येत घट झाल्याप्रकरणी हा अहवाल आत्ताच कसा आलेला आहे, मोदी सरकारकडे हा मुद्दा कुठून आला आहे त्यांनाच जाऊन विचारा. भाजपा महत्त्वाच्या मुद्द्यावरून जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप प्रियांका गांधींनी केलेला आहे. तर तेजस्वी यादव यांनी तर थेट हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचा हा प्रयत्न असल्याचं म्हटलेलं आहे आणि त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की महत्त्वाच्या मुद्द्यांवरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठीच हा अहवाल समोर आणण्यात आला आहे असा आरोपही त्यांनी केलेला आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की लोकसंख्येच्या आरोपावरनं, लोकसंख्येच्या संदर्भामध्ये आलेल्या या माहितीवरनं आरोप प्रत्यारोप जे आहेत ते राजकीय राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की लोकसभेची निवडणूक असताना किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ऐन निवडणुकीच्या काही टप्पे पार पडल्यानंतर ही माहिती समोर आल्यामुळे याच्यामुळे वादंग होऊ शकतो आणि लोकसभेच्या निवडणुकीचे जे पुढचे टप्पे आहेत, 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहेत, पुढचे जे टप्पे आहेत त्याच्यावर याचा परिणाम होऊ शकतो आणि म्हणून हा अहवाल समोर आणण्यात आलेला आहे असा सुद्धा आरोप करण्यात येतो आहे. अर्थात हा मोठा डिबेटचा किंवा चर्चेचा विषय होऊ शकतो, पण ज्या पद्धतीनं हा अहवाल समोर आणण्यात आलेला आहे त्या वर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली जाणार का, निवडणूक आयोगाकडे किंवा इतर कोर्टाकडे अशा पद्धतीची तक्रार केली जाणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे Narendra Dabholkar यांची हत्या झाली होती, त्या प्रकरणाचा आज 11 वर्षानंतर निकाल लागणार आहे. सुमारे 2.5 वर्ष या सगळ्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती. या प्रकरणामध्ये म्हणजे 20 ऑगस्ट 2013ला सकाळी Narendra Dabholkar हे मॉर्निंग वॉकला गेले होते. त्यावेळेस त्यांच्यावर बाईकवरनं आलेल्या दोघांनी गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या प्रकरणामध्ये 5 जणांना अटक करण्यात आली होती. त्यामध्ये वीरेंद्रसिंह तावडे, सचिन अंदुरे, शरद कळसकर, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे असे 5 जण होते. यांच्यावर 15 सप्टेंबर 2021ला आरोप निश्चित करण्यात आले होते. त्यातले 2 जण हे सध्या बाहेर आहेत, ज्याच्यामध्ये वीरेंद्र इचलकरंजीकर दोन जे आरोपी आहेत ते सध्या जामिनावर बाहेर आहेत आणि आज या आरोपींवर काय गुन्हे म्हणजे ज्या पद्धतीनं गुन्ह्याचा कट रचणे आणि शस्त्रास्त्र बाळगणे असे आरोप या 5 जणांवर आहेत. या 5 जणांपैकी 2 जण सध्या बेलवर बाहेर आहेत, पण आज जेव्हा 11 वर्षानंतर आणि कोर्टामध्ये ही सगळी सुनावणी सुरू झाल्याच्या 2.5 वर्षानंतर निकाल येणार, याच्यामध्ये कशा पद्धतीचा निकाल असणार हे बघणं महत्त्वाचं आहे. आणखीन एक मुद्दा ह्याच्यामध्ये जोडण्यात येतो आहे ते म्हणजे की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रमुख असलेले Narendra Dabholkar यांची जेव्हा हत्या झाली होती तेव्हा महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा याच्या संदर्भामध्ये काम होतं. स्वतः Narendra Dabholkar यामध्ये जातीनं लक्ष घालत होते. तसंच आरोप प्रत्यारोपांच्या अनुषंगानं जर पाहिलं तर कुठेतरी हा अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याला एक प्रकारे सनातनी विचारांच्या लोकांकडनं विरोध करण्यात आला होता. Narendra Dabholkar यांच्या हत्येमागे सनातन संस्थेचा किंवा सनातन विचारांच्या व्यक्तींचा हात असल्याचं देखील म्हटलं जात होतं. कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये पुरावे आणि त्याचबरोबर या सगळ्या संदर्भामधली जे युक्तिवाद झाला होता त्या युक्तिवादामध्ये देखील हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या सगळ्यामध्ये 20 जे साक्षीदार आहेत ते तपासण्यात आले होते, पण दोघा जणांनी ही गोष्ट पाहिली होती जेव्हा नरेंद्र दाभोळकरांवर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या तेव्हा साफसफाई करणारे एक कर्मचारी आणि दुसरे ते म्हणजे मॉर्निंग वॉकला आलेले एक व्यक्ती, अशा दोघांनी नरेंद्र दाभोळकरांवर ज्या गोळ्या झाडल्या होत्या त्या पाहिल्या होत्या. त्यांची जी साक्ष नोंदवण्यात आली होती त्याच्यावर आरोपींच्या वकिलांकडून आक्षेप घेण्यात आला होता. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की या दोघांनी जी काही आरोपींची ओळख पटवलेली आहे ती फोटोंच्या आधारे पटवलेली आहे, याच्यावर आक्षेप घेण्यात आला होता. 2.5 वर्षामध्ये जे काही सुनावणी झाली होती कोर्टामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मुद्दे समोर आले होते, पण हे दोन महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये म्हटले जात आहेत. कशा पद्धतीनं आज निकालामध्ये गोष्टी समोर येतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. सकाळी 11 वाजता हा निकाल येणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे Arvind Kejriwal यांना बेल मिळण्याला विरोध केलेला आहे ईडीनं. ज्या पद्धतीनं आपच्या नेत्यांकडनं किंवा आपच्या वकिलांकडनं दावा करण्यात येतो आहे ते म्हणजे की कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर किंवा ऐन लोकसभा निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीनं Arvind Kejriwal यांना अटक करण्यात आलेली आहे आणि कुठेतरी निवडणुकीच्या रिंगणामध्ये किंवा निवडणुकीमध्ये त्यांच्याकडनं प्रचार होऊ नये याच्यासाठी अशा पद्धतीनं अटक करण्यात आलेली आहे. त्यांना या सगळ्या प्रक्रियेपासून दूर ठेवण्याचा हा प्रयत्न असल्याचं म्हटलेलं आहे. मागच्या सुनावणीमध्ये कोर्टानं न्यायालयानं Arvind Kejriwal यांचा जो बेल आहे त्याच्याबद्दलची दोन्ही बाजू जाणून घेतल्या होत्या आणि त्यांनी Arvind Kejriwal यांना असं सुद्धा म्हटलं होतं ते म्हणजे की जर आम्ही तुम्हाला अंतरिम जामीन मंजूर केला तर तुम्ही कुठल्याही पद्धतीनं तुमच्या कामामध्ये सह्या करणं किंवा फाईल पाहणं या गोष्टी करणार नाही असं लिहून द्याल का शपथपत्रावर, तर तसं लिहून द्यायला सुद्धा Arvind Kejriwal यांचे वकील तयार होते. मात्र त्यावेळेस ईडीनं जामिनाला आक्षेप घेतला होता आणि आता पुन्हा एकदा आपलं ॲफिडेव्हिट जे आहे का आपण विरोध करतो आहोत या जामिनाला हे देखील ईडीनं सबमिट केलेलं आहे आणि मूलभूत अधिकार नाही निवडणुकीचा प्रचार करणं असा युक्तिवाद करत पुन्हा एकदा Arvind Kejriwal यांच्या जामिनाला विरोध हा ईडीकडनं करण्यात आलेला आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.